हॅलो फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मागच्या व्हिडिओमध्ये खवा कसा बनवायचा ते आपण पाहिलेलं आहे. तर इथे छोटासा रिकॅप मी दाखवते आहे खवा मी कसा बनवला आहे. तर ह्या खव्यापासून भरपूर काही पदार्थ बनवता येतात, परंतु मी स्पेशली हा खवा बनवला आहे माझ्या मुलीला पेढे बनवण्यासाठी. तर इथे अशा पद्धतीने आपण दूध आटवत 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 आणलेलं आहे आणि खवा तयार केलेला आहे. तर इथे तुम्ही रिकॅपमध्ये बघा की हा खवा मी कसा तयार केला होता. तर हा खवा थोडासा थंड करायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यूज करायचा. छान असा थंड झाला की थोडासा असा हाताने आपल्याला काय करायचं आहे, चोळायचा आहे. याला थोडासा असा मऊसूत करून घ्यायचा आहे थोडासा. तुम्हाला जर दाणेदार आवडत असेल तर तुम्ही तसेच साखर घातली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण जर जास्त थोडेसे मऊ पेढे हवे असतील तर थोडंसं आपण चोळून घेऊ शकतो. इथं मी थोडंसं नॉमिनल असं चोळून घेणार आहे याला. तर अशा पद्धतीनं हा खवा आपल्याला छान असा हाताच्या पामनं थोडासा असा प्रेस करून करून मऊ करायचा आहे. जसे आपण भाकरी मळतो ना ज्वारीची बाजरीची, त्या पद्धतीनं थोडासा असा प्रेस करायचा. तर आता इथे मी याला पटकन गोल करून घेते. आता हा भरपूर आपल्याला खवा प्रेस करून झालेला आहे, मळून झालेला आहे. तर इथे आपण काय करूया, पिठी साखर घेऊया. जेवढी तुम्हाला बारीक पिठी साखर करता येईल ना तेवढी बारीक करा, हां, नाहीतर हे कचकच लागू शकते. सो ही जेवढी जमेल तितकी पिठी साखर जास्त बारीक करायची आहे आपल्याला आणि अशी याच्यामध्ये हळूहळू मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढा गोड पेढा हवा असेल तेवढी तुम्ही मिसळा. मला जास्त गोड आवडत नाही, सो मी कमीच गोड घालणार आहे, याच्यामध्ये साखर कमीच घालणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही साखर पेढ्याच्या खव्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. खव्यामध्ये साखर मिसळून झाली की आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आणि आपल्याला जेवढा साईजचा पेढा हवा असेल तेवढ्या साईजचा पेढा आपण करून घेणार आहोत. तर चला मग हे मी मळून घेते. तर इथे छान असा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं, आता तुम्हाला हवे तसे पेढे वळा.
गोडी चेक करते मी. ठीक आहे, एवढी गोड ओके आहे. तर आता याचे पेढे तयार करूया. अशा पद्धतीनं पेढा करायचा. तर बाकीचे पण पेढे आपण तयार करून घेऊया. आता मी काय करणार आहे, याच्यातले अर्धाच याचा मी पेढे तयार करणार आहे आणि दुसरी एक पद्धत जे खव्याचे आपण करू शकतो पेढे तयार करण्यासाठी ती एक दाखवणार आहे. तर आता इथे अर्ध्या खव्याचे मी पेढे तयार करून घेते. तर अर्धे पेढे मी तयार करून घेतलेत. आता अर्ध्याचं मी काय करणार आहे तुम्ही पहा. तर आता इथे जो ठेवलेला गोळा आहे अर्धा, तो आपण घेऊया आणि त्याचं काय करूया आपण पुन्हा तो थोडंसं कढईमध्ये तूप टाकणार आहे मी खाली. थोडंसं तूप टाकूया म्हणजे आपला खवा चिकटणार नाही म्हणून, दुसरं काही नाही. तर इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे मी. हे थोडंसं वितळलं की याच्यामध्ये घालूया आपण जो साईडला आपण खवा तयार ठेवला होता ना, ज्याचे अर्धे पेढे केले आणि अर्धे दुसऱ्या पद्धतीने आपल्याला करायचेत म्हणून. आता हा खवा मी घातलेला आहे कढईमध्ये. आता याच्यावरती मी अजून थोडीशी पिठी साखर टाकणार आहे आणि याला थोडासा परतून घेणार आहे. तर तुम्ही चेंज पाहू शकाल की पेढ्याच्या कलरमध्ये कसा चेंज होतो आणि चवीतही होतो बरं का चेंज. आता ही साखर अशी मी घालत आहे त्याच्यावरती, पिठी साखरच आहे, तर त्याच्यावरती घालून हे असा मिक्स करून घेते. आता याला पाणी सुटेल, साखर घातल्यामुळे हे वितळणार आहे आणि थोडंसं हे पातळ होईल बरं. तुम्ही पाहू शकता हे थोडंसं पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. पण हे जसं जसं खव्यामध्ये साखर ॲब्झॉर्ब होईल त्यानंतर तो ड्राय होईल थोडासा. हा थोडासा सुरुवातीला असाच होणार आहे आणि नंतर पुन्हा तो दाटसर होईल. तर आपण ही प्रोसेस करत राहूया आणि पाहूया कसा होतोय तो. कमी हीट घ्यायची हां, गॅस कमीच ठेवायचा आहे.
तर इथे तुम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये पहा की कशा पद्धतीनं हा पुन्हा ह्याचा गोळा तयार होतो आहे. तर बघा, हा पुन्हा घट्ट झालेला आहे. मी साईडला काढून घेतलेला आहे. झाला ना घट्ट. आता हा आपण काढून घेऊया ताटामध्ये आणि थंड होऊ द्यायचा आहे बरं. थोडा वेळ आपण याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर पुन्हा याचे पेढे तयार करायचे आहेत. पाहूया आपण याला थोडंसं हे करून, थोडासा आहे गरम पण तरी पाहूया. गरमच आहे बरं का थोडासा. इथे पण थोडासा ठेवावा लागेल. तर थोडा वेळ ठेवला होता मी, थंड झाला आहे पूर्णपणे. आता हे प्रेस करून पेढे तयार करून घेऊया. आता तुम्ही इथे पाहू शकता की कलरमध्ये किती चेंज आला आहे. जो आपण सुरुवातीला केला होता की नाही तसा पांढऱ्या कलरमध्ये झाला होता आणि आपण जेव्हा याला परत कढईमध्ये घातल्यानंतर याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे हा ब्राऊन झाला आहे थोडासा, इथे लाईट ब्राऊन झालेला आहे. तर याला थोडीशी डिझाईन करून घेते मी, छान दिसतो, म्हणजे लहान मुलांना गंमत वाटते. सो टेस्टमध्ये काही फरक पडत नाही. अशा पद्धतीने थोडंसं काही असेल आपल्याकडे डिझाईन बनवायला तर प्रेस करून पाहायचं. तर हे बाकीचे पण आपण पेढे तयार करून घेऊया. तर इथे आपले 3 पेढे तयार आहेत. तर हा आपण कढईत घालून केलेला, हा कढईच्या बाहेर केलेला आणि हा आता मी वेगळा केलेला आहे. त्याची रेसिपी मी आत्ता नाही दिलेली, ती मी नंतर डिटेलमध्ये देईल. पण हा एकदम वेगळ्या पद्धतीने तयार केलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. वेगळी पद्धत आहे, वेगळी रेसिपी आहे, थोडासा चेंज आहे, ती मी नंतर नक्की सांगेल कशी केली. सध्या तर हे दोन आपण पाहिले आणि जो गोल गोल बनवला आहे जास्त पांढरा शुभ्र दिसतोय तो रेसिपी, ते पेढ्याची रेसिपी मी नंतर नक्की शेअर करेल. पण तरी देखील याच्यामध्ये सगळ्यात चवदार जर घरात कोणा म्हणजे जास्त आवडला असेल तर तो हा जो लाईट ब्राऊन कलर आहे ना, तर तो सगळ्यात जास्त पेढा चवीला आवडलेला आहे. तर तुम्ही नक्की करून पहा आणि कोणता पेढा तुम्हाला चवीला जास्त आवडतो ते मला कमेंट करून सांगा. स्लाईट फरक आहे बनवण्यामध्ये, पेढे भरपूर पद्धतीने बनवले जातात. यानंतरही आपण पाहूया वेगवेगळ्या कोणत्या पद्धतीनं बनवता येतील मिल्क पावडर वगैरे वापरून. पण तुम्ही आत्ता सध्या तरी या पद्धतीने पहा, इझी आहे. घरी भरपूर दूध असतं, खेडेगावांमध्ये तर भरपूर दूध विक्रेते असतात. नक्की करून पहा ही रेसिपी आणि मला सांगा. Thank you for watching.